हाय फॅमिली, तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या आणि विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर बघा, वेळ न घालवता सकाळचा स्वयंपाक आवरून घेतला. भाजी केली, ही सोयाबीनची भाजी केली होती बघा. चपात्या केल्या, कारण आहोंना गडबड होती म्हणून स्वयंपाक आवरून घेतला. लगेचच बाकीची कामेसुद्धा आवरून घेतली. भांडी, किचन साफ करून घेतलं आणि बघा संपूर्ण कामे आवरली. तर दुपारच्या वेळेस बघा आमच्या इथे बैलाच्या शर्यती होत्या, त्या शर्यतीसुद्धा बघितल्या. त्याच्यानंतर बघा पालखीला सोनं वाहण्यासाठीच गावातील सगळी मंडळी एकत्र येतात. बघू शकता पालखीसुद्धा येत आहे, ज्योत आहे, भरपूर अशी गर्दी झालेली आहे. त्याच्यानंतर तरवारीचे खेळसुद्धा खेळले जातात. खूप छान असं बघण्यासारखं असतं बघा. आणि हे सगळं आपल्याला ग्रामीण भागात बघण्यासाठी मिळतं बघा. हा क्षण शहरात अनुभवण्यासाठी मिळत नाही आणि खूप अशी गर्दी होते बघा. सर्व लोक देवाला पालखी वाहतात आणि इतर इतर मंदिरातसुद्धा जाऊन देवाला सोनं वाहतात आणि मगच घरी येतात. बघू शकता किती गर्दी झालेली आहे, प्रचंड गर्दी झाली होती बघा. गावातील सर्व मंडळी एकत्र आली होती. त्याच्यानंतर घरी आल्यावर असं सोनं ओवाळूनच आत घेतात. आमच्या इथे अशीच प्रथा आहे बघा. तुमच्या इथे कशी आहे नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर आपल्या देवाला सोनं वाहतात, मग नंतर शस्त्रपूजन असतं तिथं वाहतात.